हा हाना हा बादा खेळा एका वेळा हाना की हाना हाणायचं धरायचं लगे हाणायचं एकामेकाला हाणायचं. हाण मोन दिदीला दिदीला हाण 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 दिदी धार धार हाना हाना एकामेकाला हाणाय गावाय ना बापू बॉल लागल. आ गावला हाण हाण अजून अजून हाण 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 फेकायला लगेच मोन घे घे हाण हाण निबार दिदीला दिदीला हाण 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 निबार निबार ताणून हाणायचं ताणून पळ हाण हाण दिदी घे दिदी हाण गावली सोडू नको गावलं का सोडायचं तत्त हाणायला लांब ना जवळ यायचं नाही. गुडे फळ धार धार गार दे. बॉल गेला बॉल गेला बाकडे लांब लांब थांबा तिथे तत्न जेथे बॉल तिथनं हाणायचा जवळ जवळ हाणायला नाही. हा देस बापा हाण हाण बापू देस सगळे तिकडे पळा एका बॉल कोण गावते बघायचं. हाण हाण दिदीला पळून हाणाय हाण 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 आ लागला बघ. हाण तिथे हाण हाण ती बाप याला बघ हाण बापूला हाण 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 बापू पळणे बार पळ गावायचं नाही. हाण मोने पळ गावा बघ हाण बापू गावला बापू गावला बघ बापा अरे इकडे पळ बापू. हाण हाण तुला बॉल आलाय का पळत नाही बॉल हाणला का पळायचं तिला हाणायला की माघारी फिरून हाण गोडीला हाण त्यातनंच गोडीला हाण तिथनं हाणायचं हाण नाही बार गोडी घे हाण मोनीला मोनीला हाण गोडे बा अरे गोडे पळ मला हाण हाण आ गोडी घे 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 गोडी बॉल घे हाण मोनी की बॉल बॉल की बॉल ये मोनी आता हाणा हाणा हाण जी गावल त्याला गोडे गोडे पळ गोडे पळणे बार हाण मोने हाण मोनी हाण हाण नाही बार हाण लय माग पळती हाण नाही बार गोडे बॉल की गोडे की बॉल. कसा आहे हा बादबीचा खेळ? उद्यापासून आपण प्लॅस्टिकचा बॉल करू कागद कुचून लागत नाही बॉल बदा बदा हाणायचे एकामेकाला. हाण हाण मोनीला आणट्याला हाण हाण गोडीला. अरे बॉल फेकायला का बॉल धरायला लगेच हाण जी जवळ आहे त्याला हाणाय सपका नाही बाळा. हा हाण आता गोडीला हाण तिथनं हाणाय लांब हाणाय गोडी धर गोडी धर गोडी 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 हाण गोडी धर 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 हाण हाण बापी बाबाला हाण बाबा बाबा हाण हाण बाबाला नाही बाळा हाण अरे. हा तिथनं हाणायचा तिथनं हाणायचा. हा धर गोडी गोडी धर गोडी धर बापूला हाण तिकडे जावा तिकडे पळायचं हाण बापूला हाण अरे हाण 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 मोनीला हाण.
पळून हाणते ती ग. लागला का? लागला. पळून हाणते. तू इकडे ये, तू इकडे जरा इकडे पळून हाणते का? जाग हाणायला सांगितलं ना तुला? हा? ए? चल चल, बॉल घे, बॉल घे, चिडायचं नाही. बापू हाण, पळ, कुठे कुठे पळायचं? ए ए ए ए ए, जागणच हाण, चिडतोच वीरा, हाण तिथनंच. धर कुठे हाण, तिथनं हाणाय, जिथं बॉल घाला तिथनं फेकून हाणायचा, तिथनं फेकून हाणा, निबार हाणायचं फेकून. घे कुठे दे, हाण हाण, गाव गावले बघ गावले. हा हा, आता लागू दे, जागणं हाणायचं हाणायचं. धर धर धर, बॉल धर. अरे पळ की, पळ की बापू, पळ बापू, हाण पळ, हाण तिथनं, तिथनं हाणायचं, तिथनं हाणायचं, पळायचं नाही. आ निवार हाणते का? धर कुठे कुठे हाणाय, तिथनं निवार फेकायचं. हा हा, पळायचं नाही. आ शाबास, एक पाऊल सुद्धा पुढे यायचं नाही, जिथनं गावलं तिथनं हाणायचं. आ गड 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 गड, पळ, बॉल घे, बॉल घे, बॉल घे, पळ. हा, तिथनंच द्यायचं फेकून, तिथनंच द्यायचं फेकून. हा, ये इकडे, इकडे ये. हाण बापू, घे, हाण मोनीला, मोनीला धपका दे बारा. जा, हाण ते तिला. <laughs> बघतो इकडे, हाणतो इकडे, पडली ते नाही बार. हा ना. थांबा, रिंगाण रिंगाणं ओढून देतो तुम्हाला. रिंगाणं ओढू का? ते लय लांब लांब पळते, तुम्हाला लागना बॉल. बरं हा ना, आहो उद्याला आपण रिंगाण ओढू. हाण बापू, निबार मोनी हाण. <laughs> मोने तिकडे तिकडे, इकडे आठ वेळ नाही, तिकडेच खेळायचं. थांबा, तुम्हाला रिंगाण सांगतो. ही तुळशी कट्टा आहे का? ही तुळशी कट्टा, ती सायकल आणि सायकलीपासून ती रस्ता, ह्याच्या बाहेर पळाय ना कोणी. हो, आता जावा. आणि ती खडी टाकलेली तिकडून, त्याच्यात इकडून लय पटांग झालं, तुम्हाला बॉल लागणार आहे त्याचं. जावा पळा. लक्षात आलं का? ही सायकल ते तुळशीचा कट्टा आणि ती तिकडं कोपऱ्यात घाला. हा पळा बापू, हाण. इकडे येत नाही आता, तिथनं इकडे आउट होणार आहे. हा हा ना, धर तिथे नाही बरा. मोनी गावली बघ मागं. पळ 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 पळ. हा, रिंगणात येऊन हाणायचं ना. हा, तिथनं येऊन कुठे पण बॉल रिंगणात येऊन तिथनं हाणायचा. हाणली बार गोटे, पळ पुढे का तुळशी कट्ट्यापाशी जाऊन हाणायचा. हा, पुढं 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 जायचं. हा, हाण हाण मोनीला हाण की तिकडे जवळ जे आहे त्याला हाणायचं. हा, हाण निवार तिथं जाऊन निवार फिरवून हाणाय निवार जितकं आतो आतो ग्राउंडच्या आतो आडू देतो आतो. बापू हाण निवार मोनीला.
अरे धर मोनी, हाण धर दीदी, दीदी इकडे इकडे पळे की नाही बार. हा, आत जायचं, आत आत पुढे जायचं इथं. हा हा, आता हाण बार फिरू. गुडिया हवा, गुडिया बॉल हाण, पळली बार गुडिया, पळली बार. जमा. गुडिया पळ की बार इकडे पळ. हा, असं लागून घ्यायचं नाही हा. चुकवायचा बॉल. हा हा ना, बॉल गावत असला तर जवळ जायचं नाही, जायचं नाही. हा ना, हाण बापूल निवार, बापूल हाण जवळ हाय तर हाणाय निवार हाण. शाबास. बापू बापू मार खाते आता. बापू पळ गेला का? मार मार तुला नाही मार. दीदी चिटिंग करते, बापू जवळ आहे म्हणून बापू हाणत नाही हा. लांबच्याला हाणते बी. हा हाणले बरं मग आता आत आत पळ तिकडे तिकडे पळ, ग्राउंडच्या बाहेर बिनू. पळ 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 मोने. गुडे गावायच नाही मग, गुडे गावायच नाही. हा, रस्त्या पलीकडे जायचं नाही, आउट होतं या तिथनं. हा हा, तिथनंच गुडे तू इकडे ये, गावल तर तुला दिदी हा आला नाही का? गुडे पळा आता का काय ग बाप बाप जवळ असताना तो बापाला का बरं हाणलाय? हा चिडतीये. हाणली बरं दिदीला. अगं सपका बार हाणायला लांब ना, एवढं फिरत नाही का काय हो, कशी दमा हाणते बापू, हाणते दिली बार. हाण फिरव ना. हा <laughs> बोलाला बोलाला बोलाला. <laughs> आय का हाणला होता गुडे गुडे मारलं मोनी तुला, जाऊ नको बापू पळ. हाणतात ना बापू बापू धर दिदीला हाण. अरे बापू हाण बापू जवळ त्याला हाणायचं ते. हा हा, तिथनं हाणायला. आत हो, आत हो की ग्राउंड मध्ये बाहेर काय आहे? आत हो सोडात. आत हो गिर आत हो. तुम्हाला ग्राउंड बार काकून दिल बघा, तुम्ही लय लांब लांब पळताय, मग बदा बद एकामेकाच मार खाताय. उद्या तुम्हाला प्लास्टिकचा बॉल करतो, प्लास्टिक कागद गोळा करता एवढं. हाण मोनी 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 घे मोनी हाण. आउट आउट, ग्राउंडच्या बाहेर गेला. ए ए, ग्राउंडच्या बाहेर गेला. आत व्हा.
आहे का कट्टा? कट्टा कुठं आहे तिथे? कट्टा कुठं आहे? आत व्हा की आत हो. थांब, जाऊ दे लांब तिला. तिने जवळ येऊन हाणलं मग कळ. हाण म्हणून निवार तिला. आत हो, आत हो. तू चुकली. कुठं रस्ता तुझा? हं? हा, चल बाहेर, ग्राउंडच्या बाहेर पळती का? चल आत. हाण निवार तिला. मोनीधर ए नेम चुकला काय? बापू जवळ आहे ना? बापू पळली. उद्या प्लास्टिकचा बॉल करतो. ग्राउंड एवढं एवढंच बारका कोण देणार. त्या ग्राउंड मधनं बाहेर अजिबात द्यायला नाही. बदाबद हाना एकामेकाला. ती बॉल लागत नसतो ती बॉल. गुडे पळ माघारी इकडे, इकडे, इकडे पळ. आउट आहे. गुडे धर. बास बास, खेळ आता जमला बास. उद्या खेळायचं आता. हा एक हा ना? हा, बास आता. उद्या प्लास्टिकचा बॉल खेळतो. ती परशी तुकडं ठेवायचं तिकडे. जावा पटा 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 पटा.
तर मित्रांनो, उद्याच्या व्हिडिओत भेटते सगळ्यांना. बाय.